जळगावात हृदय पिळवटून टाकणारी घटना. आईच्या डोळ्यांसमोर बिबट्याने सात वर्षीय चिमुकल्यावर केला जीवघेणा हल्ला. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार तुमचं स्वागत करतो आपल्या Bol MH या यूट्यूब चॅनलवर. आता तुमचा वेळ अजून वाया न घालवता वळूया आजच्या धक्कादायक बातमीकडे. मुलाच्या जन्मासाठी असंख्य वेदना सहन करणारी एक आई, त्याला लहानाचे मोठे करत असताना एका क्षणात त्याचं होत्याचं नव्हतं झालं. जळगावच्या यावल तालुक्यात घडलेल्या या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण गाव हादरलं आहे. एका आईच्या हातातून बिबट्याने तिच्या सात वर्षीय मुलाला अक्षरशः खेचून नेलं आणि त्या आईच्या डोळ्यांसमोर तिच्या मुलाचे लचके तोडले. ही घटना इतकी भयावह होती की गावकऱ्यांसह संपूर्ण पंचक्रोशीत भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नेमकी ही घटना घडली कशी, चला जाणून घेऊया. ही घटना घडली जळगावच्या यावल तालुक्यात. केशा प्रेमा बारेला अवघ्या सात वर्षाचा निष्पाप चिमुकला तो आपल्या आईसोबत शेताकडे निघाला होता. अचानक एका शेतात दबा करून बसलेल्या बिबट्याने झडप घातली आणि त्याला खेचून नेलं. त्या आईने किंकाळ्या फोडल्या, जीव तोडून प्रयत्न केले, बिबट्याला हुसकावण्याचा प्रयत्न केला, पण त्या आईच्या हातात काहीच आलं नाही. आपल्या डोळ्यांसमोर मुलाचा मृत्यू होताना पाहणं याहून भयानक प्रसंग आईसाठी दुसरा कोणता असू शकतो. ह्या घटनेनंतर गावात भीतीचं वातावरण आहे. नागरिक भयभीत झाले आहेत. आजूबाजूच्या गावकऱ्यांना देखील आता आपल्या मुलांना शेतात किंवा रस्त्यात एकटं सोडायची भीती वाटते आहे. आणि ह्याच पार्श्वभूमीवर आता मोठा प्रश्न निर्माण होतो आहे, तो म्हणजे हा बिबट्या अजूनही मोकाटच आहे का? वन विभागाने नेमकं काय पाऊल उचलायला हवे? या घटनेची माहिती मिळताच जळगावच्या यावल वन विभागाचे उपवनसंरक्षक जमीर शेख आणि चोपड्याचे वनसंरक्षक प्रथमेश हडपे यांनी घटनास्थळी धाव घेतली. ग्रामसंस्थांसोबत चर्चा करत नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन केलं. पण एवढंच पुरेसं आहे का? या बिबट्याला तातडीने पकडून जंगलात सोडणार का, की तो अजूनही लोकांसाठी जीवघेणा धोका ठरणार? हा मोठा प्रश्न आहे. आणि त्याच दरम्यान या घटनेवरून मोठा गजब सुरू झाला आहे. चोपडा विधानसभेचे आमदार चंद्रकांत पाटील विधानसभेत हा मुद्दा उपस्थित करत ह्या मातेला आणि कुटुंबाला तातडीने आर्थिक मदत मिळावी अशी मागणी केली आहे. परंतु केवळ आर्थिक मदतीने या आईचं दुःख कमी होईल का, याचा विचार करायला हवा. या घटनेमुळे संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करत आहे. पण महत्त्वाचा प्रश्न असा आहे की वन विभाग आणि प्रशासन आता या बिबट्याचा बंदोबस्त करणार की अजूनही कोणत्या आईचा उजवा हात असाच हिरावला जाणार, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
त्या चिमुकल्याच्या आत्म्यास शांती लाभो आणि प्रशासनाने लवकरात लवकर कडक उपाययोजना कराव्यात हीच आता गावकऱ्यांची मागणी आहे. या संपूर्ण घटनेवर तुमचं काय मत आहे? प्रशासनाने आणखी काय केलं पाहिजे? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी जुडले रहा Bol M H या आपल्या यूट्यूब चॅनलशी.